सार्वजनिक नवरात्र दसरा महोत्सव वसमत आयोजित आतिषबाजी व एकावन्न फुटी रावणाचे दहन करण्यात आले. संत नामदेव सेवाभावी संस्था वसमत संचलित यांच्या संयुक्त विद्यमाने सार्वजनिक नवरात्र दसरा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या नवरात्र महोत्सवामध्ये औद्योगिक प्रदर्शनी, कृषी मेळावा, पीक स्पर्धा, संकरित पशुपालन स्पर्धा, कुस्त्या, दुर्गा प्रतिष्ठापना, शोभेचे दारुकाम व भव्य शंकरपटाचे आयोजन करण्यात आले होते. या दसरा महोत्सव संयोजन समितीचे अध्यक्ष मान्य श्री आमदार राजूभैया नवघरे, वसमत विधानसभा, कार्याध्यक्ष मान्य श्री डॉक्टर जयप्रकाशजी मुंदडा, माजी सहकार मंत्री, संयोजन समितीचे उपाध्यक्ष सुनील बाबुराव काळे, बाळूमामा ढोरे, डॉक्टर धोंडीराम पार्डीकर, ॲडव्होकेट ऋषिकेश देशमुख, प्रकाश इंगळे, सचिव सुनील कारले, काशीनाथ भोसले, आशिष पवार, राजेश पवार, सहसचिव तानाजी कदम, प्रभाकर क्षीरसागर, दिलीप भोसले, मारुती बोधने, कोषाध्यक्ष विष्णू भोसकरी, धनंजय गोरे हे उपस्थित होते.
बालाजीराव जांभळे माजी नगर
या दरम्यान स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या स्पर्धकांना बक्षिसांचे वितरण करण्यात आले. यामध्ये दुर्गादेवी प्रतिष्ठापना, कृषी पीक, पशु प्रदर्शन स्पर्धा, ऊस, केळी, हळद, सोयाबीन, कापूस, तूर, ज्वारी पिकांसाठी स्पर्धा, शंकरपट कुस्त्यांची दंगल, नृत्य स्पर्धा, दांडिया स्पर्धा अशा विविध स्पर्धा घेऊन संत नामदेव सेवाभावी संस्थेने भव्य नवरात्र महोत्सवाचे आयोजन केले होते.
या ठिकाणी आलेले होते.
या नवरात्र महोत्सवाला वसमत तालुक्यातूनच नव्हे तर जिल्ह्यातून नागरिकांनी मोठी हजेरी लावली होती.
यामध्ये काही पाच सहा टक्केच पीक चांगल्या पद्धतीने राहिलेलं आहे.
आणि त्याचा इथं नंबर आलेला आहे.
या नवरात्र महोत्सवाची शोभा वाढवण्यासाठी दुकानदार व पाळणीवाले मोतीलाल गुप्ता यांनी घडवून आणली.
पुढील संचलनासाठी मी प्रकाश इंगळे सर यांना विनंती करतो.
हिरव्या कलरची
या दरम्यान रात्री बाराच्या सुमारास एकावन्न फुटी रावणाचे दहन करण्यात आले होते.
तोच तोच योगेश्वरी
या दरम्यान वसमत शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुधीर वाघ यांनी कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. या दरम्यान आयोजकांनी सर्वांचे आभार मानले.
जय श्री राम जन्मभूमि की जय, श्री कृष्ण जन्मभूमि की जय, काशी विश्वनाथ की जय, पवन सुत हनुमान की जय, बोलो भाई सब संतों की जय, बोलो भाई सब भक्तों की जय। धर्म की नियम में सद्भावना हो, अखंड हो, गोवंश हत्या बंद हो, धर्मांतर धर्मांतरण बंद हो। हर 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 महादेव।
दिवसापासून अत्यंत अडचणीत मात करत हा दसरा कमिटीनं संत नामदेव सेवाभावी संस्थेनं आयोजित केलेला दसरा महोत्सव आज संपन्न होत आहे. तत्पूर्वी हा दसरा महोत्सव साजरा करत असताना पहिल्या दिवसापासून पाण्याचं भरपूर पाण्याचं भरपूर सावट होतं. या सावटामध्ये सुद्धा हा दसरा आपण साजरा हवालदिल असताना निसर्गानं साथ दिली आणि हा दसरा महोत्सव पार पडला. या ठिकाणी मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. यामध्ये जिल्हा परिषदेचे सर्व सन्मान्य सीओ असतील, जिल्हा परिषदेच्या आमच्या मुख्याध्यापिका असतील, यांचा आभार व्यक्त करतो, त्यांनी आम्हाला जागा दिली. त्यानंतर क्रीडा विभागानं जागा उपलब्ध करून दिली, त्यांचे आभार व्यक्त करतो. पोलीस प्रशासनानं चोख बंदोबस्त दिला आणि आम्हाला या दसरा कमिटीमध्ये संरक्षण दिलं या दसऱ्यासाठी, त्यांचे आभार व्यक्त करतो. या ठिकाणी रावण यांनी बनवला आणि आज आपण पेटून हा संपवला असे बंडू बसवंडे यांचे आभार व्यक्त करतो. हा जो ओंकारेश्वर साऊंड सर्व्हिस आहे यांचा आभार व्यक्त करतो. सगळ्यात महत्वाचा आभार म्हणजे इथं आपण येत असताना हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजारापर्यंत पब्लिक येईल, वीस हजारापर्यंत येईल, परंतु पूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये हा जो आपला कार्यक्रम दाखवत आहे असे माझे सगळे पत्रकार बांधव यांचं खरंच मनापासून आभार व्यक्त करतो आणि विद्युत विभागाचा सुद्धा आभार व्यक्त करतो. उरल्या ज्यांनी ज्यांनी ज्ञात अज्ञात पद्धतीने आम्हाला सहकार्य केलं त्या सर्वांचा आम्ही आभार व्यक्त करून आजचा कार्यक्रम शांततेनं पार पडला त्यासाठी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करून अध्यक्षाच्या वतीनं, संयोजन समितीच्या वतीनं, कार्यकारी समितीच्या वतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.